यात्रेचं शिरूर शहर, शिरूर तालुका, शिरूर पंचक्रोशी आणि अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रथमतः या स्वागत करतो. आणि अतिशय सुंदर असा संकल्प शिवाजीराजे जाधव यांनी आपल्या मनाशी धरला आणि यात्रा 4 वर्ष झाली यात्रा सुरू केली. आणि यात्रेचं स्वरूप दिवसेंदिवस प्रचंड वाढत जाणार आहे. जसं जसं माहिती होईल त्या प्रत्येक गावाच्या गाड्या यापुढे या यात्रेमध्ये सहभागी होतील आणि लाखोंचा समाज या ठिकाणी पाचाड या ठिकाणी त्या ठिकाणी 17 जून रोजी लाखोंचा समाज ज्याप्रमाणे जयंती साजरी होते, 12 जून रोजी ज्याप्रमाणे जयंती साजरी होते त्याचप्रमाणे 17 जूनला पुण्यतिथी साजरी होणार आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी आपण जिजाऊ जयंती साजरी करतो. त्या ठिकाणी विविध कार्यक्रम असतात, अनेक व्याख्यानाचा मोठा कार्यक्रम असतो. यात दरवर्षी आपण सालाबाद प्रमाणे साजरी करतो. मला सर्वांना विनंती करते त्यावेळेसही हजर राहावं आणि पुढच्या वर्षी या ठिकाणावर आपण जास्तीत जास्त संख्येने या यात्रेमध्ये 100% सहभागी होऊ असे मी यांना शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की.
पाचरणे ताईंना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
धन्यवाद. ज्यांनी घडवले शूर अशा शिवरायांना, आहेत त्या तुळजाभवानी साक्षात, कारण त्यांनी जन्मले शिवराय. शिवरायांमुळे स्वराज्य निर्माण झाले आणि आज आलेल्या मावळ्यांचं आमच्या शिरूर शहरामध्ये हार्दिक असं स्वागत. पुढच्या वर्षी खूप मोठ्या संख्येने महिला फेटे वगैरे बांधून पारंपरिक पोशाखामध्ये येऊन आमच्या जिजाऊंचं स्वागत करतील. शिरूरमध्ये जिजाऊ आल्या म्हणजे आमची पवित्र भूमी झाली आणि आज प्रत्येक शिरूरची प्रत्येक महिला ही जिजाऊ हो आणि यापुढे सर्व घडणारी मुले ही शिवराय घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत.